नमस्कार मित्रांनो, आपली मराठी या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी आण्णाभाऊ साठे यांचं माझे माहेर वाघदरा इयत्ता आठवी जुनी बालभारती यामधील एक धडा घेऊन आलो आहे. माझे माहेर वाघदरा ही कथा कृष्णाकाठच्या कथा या कथासंग्रहातून घेतली गेली आहे. या पाठात स्त्रियांचा हुंड्यामुळे उद्ध्वस्त होणारा संसार उभा करून त्यांच्या जीवनात सुख आणणाऱ्या सावळ्याचे व्यक्तिचित्र रेखाटले आहे. चला तर बघूया आपण माझे माहेर वाघदरा. दिवस मावळतीकडे झुकत होता. किरणांतील धग मंदावली होती. किरणे हिरव्या गंधाट वनराजीवर वर्षत होती. त्यामुळे झाडांचा हिरवा रंग झगमगत होता, डोळे दिपवत होता. वाटे गावातून निघालेला एक गाडीमार्ग त्या किर्र झाडीत शिरून अनेक नागमोडी वळणं घेत एक डोंगर चढून टाळगावावर उतरत होता. सावळा वाघदाऱ्याकडे निघाला होता. त्याचा अवखळ कारवाणी घोडा आज शांत चालत होता. सावळ्याचा धिप्पाड देह त्याच्या अफाट करणीला साजत होता. मोठे मस्तक, त्यावर तेवढेच मोठे पागोटे, रुंद चेहरा, तीक्ष्ण डोळे, दाट भुवया, नोकदार नाक, पिळदार मिशा, भरदार गर्दन, प्रचंड छाती आणि हातात तव्या एवढी लकलकीत कुऱ्हाड असा तो सावळ्या घोड्यावर बसला होता. त्याची नजर त्याच्यापुढे धावत होती. समोरच्या डोंगरावरून दोन माणसे खाली येताना सावळ्याला दिसली. त्यापैकी एक स्त्री होती आणि एक पुरुष. ते दोघे कोण असतील याचाच विचार सावळा करू लागला. त्याने घोड्याला टाच मारली. तो वळणापाठी वळणे ओलांडू लागला. तो वेगाने पुढे जात होता आणि ती दोन माणसे भराट्याने खाली येत होती. एका वळणावरती सावळ्याला दिसायची तर दुसऱ्या वळणावरती दृष्टी आड व्हायची. त्या दोन माणसात नि सावळ्या एकच वळण उरले. आता ती दोन माणसे समोर येणार म्हणून सावळ्याने घोड्याला टाच मारली आणि त्यांची त्याची निराशा झाली. इतके वेळ दिसणारी ती दोन माणसे आता एकाएकी नाहीशी झाली होती. हे असे कसे झाले? ती दोन माणसे कोठे दडली? सावळ्याने त्या मार्गावर पाचोळ्यात उमटलेली पावले पाहिले आणि ज्या ठिकाणी त्या दोन माणसांनी मुख्य मार्ग सोडला होता त्या जागी त्याने त्यानेही मार्ग सोडला आणि किर्र झाडीत तो त्यांचा शोध करत जाऊ लागला. जाता जाता त्याने बाजूच्या उंच गांजणीच्या गवतावर पाहिले आणि चकित होऊन तो थांबला. समोरच गांजणीचे गवत उभे शांत उभे होते, पण काही कांड्यांचे शेंडे थरथर कापत होते. तो प्रकार सावळ्याने हेरला. तो धारदार आवाजात गरजला, आता बाहेर या. तशी ते दोन माणसे थरथर कापत येऊन गुन्हेगाराप्रमाणे सावळ्यापुढे उभे राहिली. त्यापैकी एक तरुण मुलगी होती. तिच्या तर तोंडचे पाणी पळाले होते. सावळ्याने त्या तरुणीला पायाच्या नखापासून ते डोकीच्या केसापर्यंत न्याहाळून घेतले आणि आपली नजर दुसऱ्या इसमाकडे वळवली. हातातील कुऱ्हाड सरळ धरून सावळा म्हणाला, कोण ग तू? तुझं नाव काय? मी जयसिंगपूरचा दादा पाटील.
ही तुझी कोण? ही माझी लेक काशी. दादा पाटील काखेतील गाठोडे खाली ठेवून हात जोडून म्हणाला, तुझं नाव मी ऐकून आहे. तुझा बोलबाला मला ठाव आहे. हे दागिनं घे, पण सावळा, माझ्या लेकीच्या अंगाला हात लावू नका. मी लेकीच्या आबरूसाठी दोन हजार रुपये देईन. तेवढ्या सावळ्याची जोरदार चपराक दादा पाटलाच्या तोंडावर कडाडली. तसा तो कोलमडून कोलमडून खाली पडला. काशीबाई किंचाळली. सावळा कुऱ्हाड उगारून गरजला, उठून उभा राहा. आता मारू नका. दादा पाटील गाल चोळत उठला. सावळा म्हणाला, मारू नका का? तुला ठारच मारायला पाहिजे. तूच तेवढा आबरूदार आणि आम्ही आबरू सोडली या असं तुला कुणी सांगितलं? बोल. माझं चुकलं, दादा पाटील खिन्न सुरात म्हणाला. सावळा एक पाऊल पुढे टाकून म्हणाला, सरळ उभा राहा. कुठं गेला होतास? टाळगावला, काशीबाईला सासरी घेऊन. मग परत का आणलेस? जावई काशीला घरात घेत नाही. कशापायी घरात घेत नाही? लग्नात मी हुंडा कबूल केला होता. ती रक्कम माझ्याच्यानं चुकवली गेली नाही म्हणून. किती हुंडा कबूल केला होतास? पंधरा हजार. एवढी रक्कम का कबूल केलीस? लेकीच्या सुखासाठी आणि मातब्बर पाहुणा जोडावा म्हणून. तू हैवान आहेस, सावळा जळजळीत स्वरात म्हणाला. तुझ्या जावयाचं नाव? टाळगावचा राजाराम पाटील. दादा पाटील पडक्या आवाजात उतरला. मग चल तर, सावळा गरजला. कुठं? दादाला कापर भरलं. सावळा भडकला, म्हणाला, माझ्या मागून गुमान चल. बरं चलतो. हे तिघे मुख्य वाटेवर आले. घोडा तसा तसाच उभा होता. त्याच्याकडे पाहत पुन्हा सावळ्याने हुकूम केला, पोरीला घोड्यावर बसव आणि चल. दादा पाटलाने काशीला घोड्यावर बसवली. आता कसला प्रसंग वाढून ठेवला आहे याचा विचार करून काशीचा प्राण कंठात आला होता. सावळा काशीला घेऊन टाळगावची वाट चालू लागला. दिवस बुडाला. कडुसे पडले, तोंड ओळख मोडली आणि सावळा काशीला घेऊन टाळगावात शिरला. राजाराम पाटलाच्या वाड्यापुढे येताच त्याने वाघ गरजावा तशी आरोळी ठोकली, राजाराम पाटला बाहेर ये. ती हाक ऐकून राजाराम चमकला. अशी उर्मट हाक कोणी मारली? त्याला राग आला. चटकन उठून त्याने कुऱ्हाड घेतली. कंदिलाच्या प्रकाशात त्याने कुऱ्हाड चमकली. तो डिरकला, कोण आहे? मी सावळा आहे, सावळा म्हणाला. ती कुऱ्हाड तिथंच टाकून मोर ये, नाहीतर तुझं मुंडकं वाघदाऱ्याकडे जाईल. चल ये.
सावळा हे नाव आणि ती जबर धमकी ऐकून राजारामची हातची कुऱ्हाड गळून पडली. त्याला धडकी भरली. त्याच्या आई बहिणीला कापरे भरले. म्हातारा बेदरला आणि राजाराम अंगणात आला. म्हणाला, न न न नाही काय म्हणता? ही बायको नाही. सावळ्याच्या डोळ्यात जाळ पेटला. त्याची कुऱ्हाड लकाकली. ही माझी बायको काशी. राजाराम रडवा चेहरा करून उतरला. हिला घरात का घेत नाहीस? सावळ्याने करड्या स्वरात सवाल केला. एक पाऊल पुढे टाकले. वातावरण तंग झाले. राजारामची पाचावर धारण बसली. म्हणाला, चूक झाली, माफी करावी. आता मी काशीला दुःख देणार नाही. त्याने पटकन दादा पाटलाचे पाय धरले. त्याची आईनी बहीण यांनी काशीला घरात गेली. मग सावळा शांत झाला. म्हणाला, ही काशी माझी लेक आहे. हिला दुःख देऊ नको, नाहीतर मी तुझं डोसकंच मारेन. तुझ्या घरादारावर दुःखाची डोंगर रचीन. अरे पंधरा हजार हुंडा दिला नाही म्हणून बायकोला बाहेर घालतोस? हुंडा घेणं बरं नाही. नाही नाही, आता अशी आगळीक होणार नाही. राजारामने हात जोडले. सावळा मागे सरला. ताडकेन उठून घोड्यावर बसला आणि वाऱ्याच्या वेगाने वाघदऱ्याकडे गेला. काशीचे नांदणी लागल्यामुळे त्या खोऱ्यात एक नवे पर्व सुरू झाले होते. गावोगावच्या लेकींचे बाप सावळ्याला भेटत होते आणि जावयांच्या कुकर्माचा पाढा वाचत होते. मग सावळा त्या गावाला जाऊन त्या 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 जावयाची रग जिरवत होता. कित्येक मुलींचे संसार हुंड्यापायी नासले होते, ते सावळ्यामुळे सोन्याचे झाले. अनेक लेकी सावळ्याला दुवा देत होत्या. काशी तर सावळ्याच्या उपकाराने दिपली होती. ती मनात म्हणत होती, सावळ्याला उदंड आयुष्य लाभू दे, त्याला अपार बळ मिळू दे, त्याच्या तलवारीला धार येऊ दे आणि त्याच्या सुखाची मला रोज खबर कळू दे. माझे माहेर जयसिंगपुरात नसून ते वाघदऱ्यात आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आण्णाभाऊ साठेंची कथा, जिचं नाव आहे माझे माहेर वाघदरा?